नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या घडामोडी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जसं बच्चू भाऊंनी सांगितलं की 2-3 आमदारांना कापा, मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो 2-3 मंत्र्याला कापा. पोलिसांच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण नागपूरमध्ये आमच्या छात्या कमी पडणार नाही. हे वादग्रस्त विधान आहे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचं. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव आणि इतर अनेक मागण्यांसाठी वर्धामार्गे शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा मंगळवारी नागपूरमध्ये दाखल झाला. त्यावेळी बोलताना तुपकरांनी हे विधान केलं. त्यानंतर मागच्या जवळपास 20 तासांपासून शेतकऱ्यांनी नागपूर हैदराबाद हायवे ठप्प केलाय. बच्चू कडूंसोबत आलेल्या शेतकरी आंदोलकांनी नागपूर, वर्धा आणि जबलपूर हैदराबाद हायवे रोखून धरल्यामुळे रस्त्यांवरती दोन्ही बाजूला अनेक किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी झाली आहे. सरकारने चर्चा करावी, नाहीतर रेल्वेही बंद करू, असा इशारासुद्धा bachu kadu यांच्याकडून देण्यात आलाय. मंगळवारी रात्री bachu kadu, राजू शेट्टी, महादेव जानकर हे सगळे नेते शेतकऱ्यांसोबतच रस्त्यावरती झोपले होते. तर शेतकऱ्यांच्या वाहतूक कोंडीमुळे भाजपाच्या एका आमदारालाही शेतकऱ्यांनी आंदोलनात घेरलं होतं. सरकारकडून मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आंदोलनाची दखल घेत बच्चू कडूंशी फोनद्वारे चर्चा केली, पण तोडगा काही निघू शकलेला नाही. पण नागपूरमध्ये शेतकरी आंदोलनामध्ये नक्की काय घडतंय, शेतकऱ्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत, आंदोलनावरती सरकारची भूमिका काय आहे, नागपूरच्या शेतकरी आंदोलनाची सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतमालाला हमी भाव मिळावा, दिव्यांग बांधवांचं अनुदान यांसारख्या अनेक मागण्यांसाठी प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी काही दिवसांपूर्वी महाएल्गार आंदोलनाची हाक दिली होती. त्यांच्याकडून मंगळवारी 28 ऑक्टोबरला नागपूरमध्ये महाएल्गार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. आपलं एकमूठ धान्य ह्या लढ्यासाठी सर्वात मोठं शस्त्र बनू शकतं असं म्हणत त्यांनी 28 ऑक्टोबरच्या सभेला येताना शेतकऱ्यांना डाळ, तांदूळ, भाकरीचं पीठ, बेसन अशा जीवनावश्यक वस्तू घेऊन येण्याचं आवाहन केलं होतं. मग सोमवारी 27 ऑक्टोबरला बच्चू कडूंनी अमरावतीतल्या बेलोऱ्यामध्ये त्यांच्या आईवडिलांच्या समाधीचं दर्शन घेतलं, गावातल्या मंदिरामध्ये पूजा केली आणि त्यांच्या शेकडो ट्रॅक्टरचा ताफा नागपूरच्या दिशेने निघाला. यावेळी प्रत्येक ट्रॅक्टरवरती जय जवान जय किसान असे लिहिलेले झेंडे लावण्यात आले होते. सोमवारी बच्चू कडू नागपूरच्या दिशेने निघाले होते. वाटेमध्ये त्यांच्या रॅलीमध्ये हजारो शेतकरी बांधव सामील झाले. वर्धामार्गे बच्चू कडू यांची रॅली मंगळवारी नागपूरमध्ये दाखल झाली. यावेळी बच्चू कडू हे स्वतः ट्रॅक्टर चालवत रॅलीचे नेतृत्व करत होते. बुटीबोरीपासून हजारो शेतकरी बांधव या मोर्चामध्ये सामील झाले. त्यांच्यासोबत या ट्रॅक्टर मोर्चामध्ये माजी खासदार राजू शेट्टी, राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर, शेतकरी नेते रविकांत तुपकर, वामनराव चटप आणि इतर अनेक नेते उपस्थित होते. वास्तविक खापरी इथल्या कापूस अनुसंधान केंद्राजवळ सभेचा मंच उभारण्यात आला होता. मंगळवारी दुपारी 1 वाजताच्या आसपास बच्चू कडूंची रॅली तिथे पोहोचणार होती, पण बच्चू कडूंनी जामठाजवळ वर्धा रोडला घेराव घालून ठिय्या मांडला. त्यामुळे वर्धा रोडवरती सगळी वाहतूक ठप्प झाली. नागपूरवरून वर्धामार्गे जाणारी वाहनं आणि वर्धामार्गे नागपूरकडे येणारी वाहनं यामुळे अडकून पडली आणि मोठी वाहतूक कोंडी झाली. शेतकऱ्यांकडून इथं सरकारच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणावरती घोषणाबाजी करण्यात येत होती.
दरम्यान शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे मंगळवारी रात्री झालेल्या वाहतूक कोंडीमध्ये वर्ध्यातल्या देवरी मतदारसंघाचे भाजपाचे आमदार राजू बकाने त्यांच्या गाडीमध्येच अडकले होते. आमदार बकाने त्यांची गाडी तिथेच सोडून सुरक्षा रक्षकांच्या घेऱ्यामध्ये शेतकरी आंदोलकांची नजर चुकून तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करत होते. पण ही गोष्ट काही आंदोलकांच्या लक्षात आली आणि त्यांनी आमदार बकाने यांना अडवलं. मग आंदोलकांनी आमदार बकाने यांना बच्चू कडूंसोबत आंदोलनस्थळी नेत काही काळ आंदोलनाला बसवलं. संध्याकाळच्या वेळी आंदोलनस्थळी बच्चू कडूंसह अनेकांनी भाषणं करत त्यांची भूमिका स्पष्ट केली. यावेळी बोलताना रविकांत तुपकर यांनी एक वादग्रस्त विधान केलं. विधानसभेची निवडणूक होऊन एक वर्ष झालं, पण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती का झाली नाही? आम्ही भीक मागायला आलो नाही, हा आमचा नैतिक हक्क आहे. आज सोयाबीनचा 1 क्विंटलचा उत्पादन खर्च जवळपास 7,500 रुपये एवढा येतो, पण शेतकऱ्यांना प्रत्यक्षामध्ये 3 ते 3,500 रुपये भाव मिळतोय. शेतकरी अडचणीत सापडलाय असं म्हणत त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या. पुढे बोलताना ते म्हणाले की पोलिसांच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील, पण आमच्या छात्या कमी पडणार नाहीत. आम्ही मरायला आलो आहोत, आम्ही असे मरणार नाही, तुमच्यासारखे 2-3 घेऊन मरू. जसं बच्चूभाऊ म्हणाले की 2-4 आमदारांना कापा, तसंच मी सांगतो 2-4 मंत्र्याला कापा, असं वादग्रस्त विधानही त्यांनी केलं. तर राजू शेट्टी यांनी राज्यातला शेतकरी अडचणीत आहे, त्यामुळं राज्यातल्या 12 जिल्ह्यांमधून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गासाठी सरकारनं जे कर्ज काढलंय त्या महामार्गाचं काम पुढे ढकला आणि कर्जाचा पैसा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकून 7-12 कोरा करा अशी मागणी केली. तर बच्चू कडूंनी आम्ही मागच्या अनेक दिवसांपासून कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी सरकारकडे आंदोलन, निवेदन, बैठका सगळ्या मार्गांनी मागणी करत होतो, पण सरकारनं या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळं आज राज्यातून आलेला शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, दिव्यांग बांधवांनी राज्याची उपराजधानी बंद केली आहे. जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच ठिय्या देणार असा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. सगळ्या नेत्यांची भाषणं झाल्यावरती मंगळवारी रात्री bachu kadu, राजू शेट्टी, वामनराव चटप, महादेव जानकर आणि इतर नेते नागपूरमध्ये आंदोलनाच्या ठिकाणी रस्त्यावरच झोपले. त्याचे फोटोजही सगळीकडे व्हायरल झाले. पण नागपूरमध्ये जमलेल्या शेतकऱ्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत? शेतकऱ्यांची संपूर्ण कर्ज कोणत्याही अटी आणि शर्तीशिवाय त्वरित माफ व्हावं. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसह सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. पीक कर्जाबरोबरच मध्यम मुदत पॉलीहाऊस, शेडनेट, जमीन सुधारणा, सिंचन सुविधांसह सर्व कर्जाचा कर्जमाफीमध्ये समावेश करावा. दिव्यांग बांधवांना अनुदान, दुधाला उत्पादन खर्चावर की आधारित भाव, गाईच्या दुधाला मिनिमम 50 रुपये तर म्हशीच्या दुधाला 65 रुपये प्रति लिटर भाव, कांद्याला मिनिमम प्रति किलो 40 रुपये भाव. दिव्यांग, निराधार, विधवा भगिनी आणि अनाथांना मासिक 6,000 रुपये मानधन मिळावं. मेंढपाळ आणि मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचे प्रश्न मार्गी लागावे. उसाला 2025-26 या वर्षासाठी 9% रिकव्हरीसाठी प्रतिटन 4,300 रुपये आणि वर प्रति 1% रिकव्हरीसाठी 430 रुपये FRP अशा अनेक मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत. जोवर सरकार या मागण्या मान्य करत नाही तोवर परतणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतलाय.
बुधवारी सकाळी आंदोलकांनी सरकारला दुपारी 12 वाजेपर्यंतचा इशारा दिला होता. त्यानंतर आम्ही रेल्वे रोको करू असं त्यांचं म्हणणं होतं. मग सरकारकडून बुधवारी सकाळी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी फोनद्वारे बच्चू कडूंशी संवाद साधला आणि त्यांना मुंबईला बैठकीसाठी येण्याची विनंती केली. पण नागपूर सोडून मुंबईला येणार नाही, सरकारने अधिकारी घेऊन नागपूरला यावं अशी भूमिका बच्चू कडू यांच्याकडून घेण्यात आली. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांसमोर येऊन सरकारची भूमिका स्पष्ट केली. बच्चू कडूंनी आंदोलनाला सुरुवात केल्यावरती मी 26 तारखेला त्यांच्याशी बोललो होतो. 27 आणि 28 तारखेला बैठकही लावली होती. बैठकीला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदेही आले होते, पण बच्चू कडू यांच्याकडून कोणताही प्रतिनिधी आला नाही. राजू शेट्टी, अजित नवले किंवा महादेव जानकर यांच्यापैकी कोणीतरी या बैठकीसाठी आलं पाहिजे होतं. चर्चेसाठी आमची दारं उघडीच आहेत, त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी त्यावरती चर्चा तर करावीच लागेल, पण काही ऐकूनच घ्यायचं नाही आणि सरकारला दोष द्यायचा, सरकारनं बैठक लावल्यावरती यायचं नाही हे बरोबर नाही. उच्चस्तरीय बैठक मुंबईमध्ये किंवा मंत्रालयातच होऊ शकते, त्यांनी चर्चेला यावं असं बावनकुळ्यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री फडणवीसांनी शेतकरी आंदोलनावरती बोलताना आम्ही बैठक बोलावली होती, सर्व प्रकारच्या चर्चेसाठी आमची तयारी आहे, शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आम्ही सकारात्मक आहोत, आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाहीये. बच्चू कडूंनी चर्चेसाठी यावं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. बुधवारी नागपूरच्या जामठा परिसरातले अनेक छोटे मोठे रस्ते शेतकऱ्यांनी रोखले. नागपूरमध्ये शेतकऱ्यांच्या ठिय्या आंदोलनामुळे शहरातल्या पेट्रोल पुरवठ्यावरती परिणाम झाल्याचं दिसून आलंय. पेट्रोल आणि डिझेल पंप कोरडे पडण्यास सुरुवात झाली आहे. वाहतूक कोंडीमुळे अनेक पेट्रोल आणि डिझेलचे टँकर वाहतूक कोंडीमध्ये अडकले आहेत, त्यामुळे पेट्रोल पुरवठ्यावरती याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. बुधवारी 12 वाजण्याचा अल्टिमेटम संपल्यावरती बुधवारी 12:30 वाजताच्या आसपास शेतकरी आंदोलक नागपूरच्या रेल्वे ट्रॅकवरती जाऊन आंदोलन करण्यास पोहोचले होते. इथून हटणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली होती. त्याच आंदोलनस्थळी बच्चू कडू यांनी आंदोलकांशी संवाद साधला. त्यावेळी ते इकडे येण्यासाठी तयार नाहीत. मग आपण इथून हलायचं नाही, मागण्या मान्य झाल्याशिवाय परत जायचं नाही, लेखी दिल्याशिवाय माघार घेणार नाही. राज्यमंत्री पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल हे दुपारी 4 वाजता आपल्याकडे चर्चेसाठी येणार आहेत, तोपर्यंत आपण रेल्वे रोको करणार नाही अशी भूमिका बच्चू कडू यांनी जाहीर केलेली आहे. त्यामुळे सरकार आणि बच्चू कडू यांच्यामध्ये चर्चा होऊन या मागण्यांवरती तोडगा निघणार की हे आंदोलन आणखी चिघळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या शेतकरी आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी महाराष्ट्राच्या घडामोडी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.